श्री. एकनाथ शिंदे साहेब यांची महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल कळव्यातील महात्मा फुले नगर येथील माजी नगरसेवक गणेश कांबळे यांनी सहपत्नीसोबत साईबाबा मंदिरामध्ये आरती केली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आरती झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून, पेढे वाटून ढोल ताशाच्या गजरात जल्लोष साजरा केला व विभागातील महिलांना साड्यासुद्धा वाटप करण्यात आल्या. यावेळी शाखाप्रमुख रोहन शिंदे, युवासेना कळवा मुंब्रा विधानसभा सचिव अजय कांबळे, युवासेना विभाग प्रमुख श्री इम्रान खान, युवासेना समन्वयक दयानंद सरवदे, उपविभाग प्रमुख सूरज सरवदे, उपविभाग प्रमुख सुमित सूर्यवंशी, आदित्य थोरात, नागेश साठे आदी यावेळी उपस्थित होते.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो.